शॉकींग! लग्नात विघ्न, स्टेजवरच नवरदेवावर जीवघेणा हल्ला, नवरीला चक्कर, घटनेचा व्हिडिओ ड्रोनमध्ये शूट. लग्नकार्यात गोंधळ किंवा पाहुणे मंडळींचा रुसवा फुगवा ही साधारण गोष्ट असते. मात्र अमरावतीमधील एका लग्न समारंभात चक्क नवरदेवावरच जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. अमरावतीच्या बडनेरा रोडवरील साहिल लॉनमध्ये सुरू असलेल्या लग्न समारंभात काल रात्री अचानक गोंधळ उडाला. साहिल लॉन येथे बडनेरा येथील सुजल समुद्रे याचा विवाह समारंभ सुरू असताना दोन युवकांनी नवरदेव सुजल समुद्रे याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्याचे ड्रोन व्हिडिओ समोर आले आहेत. या हल्ल्यात नवरदेव सुजल हा जखमी झालेला असून नववधू आणि नवरदेवाची आई दोघी चक्कर येऊन घटनास्थळीच पडल्याची माहिती आहे. या घटनेनं लग्न समारंभात आणि पै पाहुण्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येतो आहे. हल्लेखोरांनी नवरदेवावर भर स्टेजवर हल्ला करून मंगल कार्यातून पळ काढलाय आणि यावेळी नवरदेवाचे वडील राम समुद्रे यांना आरोपींना पकडण्यासाठी त्यांचा पाठलाग केला असता त्यांच्यावर देखील आरोपींनी चाकू हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय. तसेच आरोपी दुचाकी वाहनावर बसून पळून गेले. ह्या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. या हल्ल्यात नवरदेव गंभीर जखमी झालेला असून त्याला तातडीनं उपचारासाठी रिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज त्याच रुग्णालयातून घरी आणण्यात आले. मात्र या घटनेमुळे लग्नात मोठे विघ्न आले. समुद्रे कुटुंबियांनी हा विवाह थांबवलेला आहे. संपूर्ण कुटुंब दहशतीच्या सावटाखाली आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.